ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हास्य हेच तणावाचे जालीम औषध, संजय साबळे. आजच्या धावपळीच्या आणि स्पर्धात्मक युगात माणूस हसणं विसरत चालला आहे. कामाचा ताण, अभ्यासाचा दबाव आणि अपेक्षांची ओझी यामुळे जीवनात तणाव वाढत आहे. या तणावावर मात करण्यासाठी हास्य हे सर्वात प्रभावी व जालीम औषध आहे, असे प्रतिपादन संजय साबळे यांनी केलं.
ते किनी येथील जयप्रकाश विद्यालय येथे आयोजित चला तणावमुक्त होऊया या विशेष व्याख्यानात बोलत होते. उच्च स्वप्ने पहा आणि त्या स्वप्नांचा सातत्याने पाठलाग करा. हसत खेळत प्रयत्न केले तर यश हमखास मिळते, असे प्रेरणादायी विचार त्यांनी मांडले. विनोदी उदाहरणे, ग्रामीण शैलीतील किस्से आणि दैनंदिन जीवनातील प्रसंग सांगत त्यांनी विद्यार्थ्यांना तणावमुक्त जीवनाचा मंत्र दिला. आजच्या धकाधकीच्या जीवनात आनंदी राहणे ही काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबतच मनशांती जपली पाहिजे, या उद्देशाने या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. व्याख्यानादरम्यान सभागृहात हास्याचे फवारे उडाले, तर विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या कडकडाटात प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक PJ Mohangekar हे होते. प्रास्ताविक DS Birje यांनी केलं. कार्यक्रमास VS Sutar, PN Tarwal आणि AJ कुंभार यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SP Kamble यांनी केलं, तर आभार प्रदर्शन PV कुंभार यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.